खांब साईनगर तीन दिवस अंधारात, ट्रान्सफॉर्मरमधील कॉइल्स गेली चोरीला. रोहा तालुक्यात खांब साईनगर येथील चालू विद्युत उपकरण ट्रान्सफॉर्मरवरील तांब्याच्या तारेची कॉइल्स चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. त्यामुळे गेले तीन दिवस साईनगर अंधारात. या घटनेबाबत ग्रामस्थांचा एकच संताप उफाळून आला. खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरू करण्यास संबंधित खात्याकडून टाळाटाळ होत असल्याने अद्याप ग्रामस्थांना अंधाराशी सामना करावा लागतोय, हे दुर्दैव. सोमवारी सहा जानेवारी रोजी पहाटे सकाळी एक ते पाचच्या सुमारास ही घटना घडली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचा कारभार आहे तरी कसा, याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ग्रामस्थ वर्गातून व्यक्त केला जातोय. तर चालू विद्युत उपकरण ट्रान्सफॉर्मरवरील वीज पुरवठा खंडित करून अज्ञात चोरट्यांनी डीपीवरील तांब्याची कॉईल लंपास केल्याची घटना घडली. येथील ग्रामस्थ तीन दिवस अंधारात, त्यांना अद्याप वीज पुरवठा सुरू करण्यास संबंधित अधिकारी वर्ग तसेच विद्युत वितरण खाते दुर्लक्ष करत असल्याचे बोलले जाते. घटनेची माहिती कोलाड विभागीय विद्युत वितरण खात्याचे कनिष्ठ अधिकारी सुरेश सोननीस यांनी कोलाड पोलिसांना दिली. तर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी भेट देत पाहणी केली. विद्युत रोहित्र कोणीतरी अज्ञात इस्मानी नटबोल्ट खोलून पोलवरून खाली पाडून त्यामध्ये असणारे ऑइल सांडवून नुकसान करून रोहित्रातील तांब्याची कॉईल फिर्यादीच्या संमतीशिवाय स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून नेली असल्याची घटना सोमवारी पहाटे एक ते पाचच्या सुमारास घडली. यात तब्बल सव्वीस हजार रुपये किमतीचे विद्युत रोहित्र अंदाजे पंचवीस किलोग्रॅम वजनाचे तांब्याचे कॉईल असल्याचे सांगितले जाते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकर, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.